हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Defend. डिफेंडचा मराठीत अर्थ रक्षण करणे, समर्थन करणे, चा बचाव करणे, तोंड देणे किंवा बाजू उचलून धरणे होत आहे. डिफेंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The lawyer will defend him in court. दुसरा वाक्य आहे, The dog will defend its owner. तिसरा वाक्य आहे, The castle walls will defend the city. चौथा वाक्य आहे, She bravely defended her beliefs. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.